महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजच्या या मंगलमय प्रसंगी प्रियसजनानो काल दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अशोक विजयादशमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देश आणि देशाच्या देशा बाहेरही अशोक विजयादशमी मोठ्या प्रमाणावर साजरी झाली आणि या अशोक विजयादशमीच्या मुहूर्तावरती माळीवाडा येथील आपले श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान आयुष्यमान बौद्ध उपासक के जे कीर्तिकर माळीवाड्याचे ते माजी सरपंच आहेत सध्या माळीवाड्याला वास्तव्य आहे त्यांचं आणि ही जी गाडी बघतो आहे आपण ही गाडी काल त्यांनी अशोक विजयादशमीच्या निमित्तानं काल आणलेली आहे खरेदी केलेली आहे आणि आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून बौद्ध भिक्कूंच्या हस्ते या गाडीचं पूजन करण्यासाठी <coughs> मावसाळ्यालाही घेऊन आलेले आहेत ही दुसरी फोर व्हीलर त्यांचीच आहे हे बघा थार ही थार गाडी आहे आणखी साहेबांकडे दोन तीन अशा प्रकारचे ढम्पर आहेत चार जवळपास नऊ ढम्पर आहेत टॅक्टर वगैरे आहे जेसीपी वगैरे आहे आणि थार गाडी आहे आणि काल अशोक विजयादशमीच्या दशमीच्या निमित्तानं ही नवी ही गाडी त्यांनी उचललेली आहे तर या गाडीचं आपल्याला या ठिकाणी बौद्ध धर्माप्रमाणे आज पूजन करणं आहे 对 <laughs>

वनगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनीन्द श्रीपादस्वरुमे पूजेमि बुद्धं कुसुमेन नीनां कुञ्जेन मेतेन लवाभिभोकान् पुष्पां मिलायति यथा मे कायोततायाति विनाशभावं घनसारप्रदीपीनां दीपेन तमदंशिनां लोෝකदीपाං සබुद්धङ पूजाයාमी තමනुදං सुගන්धिका යවද න අනන්तගुුණගन्dhiिना सुुගන්දිिनाගන් पूजाයාमी तथाගतङ බुद්धङ दामाංच සංගङ सुගततानुබबा थााතුुदाතුुග ලංका යजම්बुधी पේ තිද सपूराबारे නාගलोෝක चतुपे सब बेबुद्ध सभම්बේ සකළදසදිीසේ केේषලෝमाधिदाතුु වන්නේ. सवेऽपि बुद्धं दशबलतनुजं बुधिचैत्यं नमामि वन्दामि चैत्यं सभंशभटानि सब सुपतिष्ठितं शारीरिकदा तु महाबुधिं बुद्धरूपं सकलं सदा यशमूले निसिंहो विजयं कां पतो सभयुतं सत्ता वन्दे तं भूदिपादपं इमेते महाबुधि लोकनाथेन पूजिताम् अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते इति पीशो भगवा अरहं समवासंबुद्धो बिद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदोऽनुत्तरो परिषदं मसारथे सत्ता देवमनुषणं बुद्धो भगवति जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि स्वाख्यातु भगवता धम्भो सन्दिष्टिको कालिको यैपासिको औपनायिको पाचतं वेदितभो तम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि सुपरिपन्नो भगवतो सावकसम् उजिपटिपन्नो भगवतो शावकसङ्गो ज्ञायपटिपन्नो भगवतोजिपटिपन्नो भगवतो शावकसङ्गो यदिदं च पुरुषयुगानि अठ पुरुषपुकला एष भगवतो शावकसङ्गुणय्यो पाहुनय्यो दक्षिणयो अञ्जलिकरणीय अनुतरं पुञ्जं खेतं लोकसाति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि इमाय धम्मानुधम बुद्धं पूजेमि इमाय धम्मानुधम धम्मं पूजेमि इमाय धम्मानुधम पटिपतय सङ्गं पूजेमि अदा इमाय पटिपत्या जातिचरामरणं महापरिमुञ्चसामि इमिना पुण्यकमिणं मामे बालसमागम सन्तं समागमो हन्तु यामनिपाणपात्य देवो वसंतु काले नंसस्तु पीतो भवंतु लोको चंग्राजा भवतु धम्मिको दुखपत्ता चनी दुखा भयपत्ता चनी भया शोकपत्ता चनी सोक उन्तु पिपानिनो एतावता चम्मे ही सब्बतं कुन्य संपदं सब्बे देवानु मोदंतु सब सिद्धिया दानं ददन्तु श्रद्धायं शिलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरताहुन्तु गच्छन्तु देवतागतां सवेन्द्रियो विभजन्तु सर्वरोगो विनाशतु माते भवन्तु अन्तरायं सुखी दीर्घायिकों भव भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु स्वदेवता स्वबुद्धानुभावेन सदा सु भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु स्वदेवता स्वदमानुभावेन सदा सुि भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सभ सङ्गानुभावेन सदा सुीभवन्तु साधु साधु बुद्धं नमामि सभमङ्गलं रक्षन्तु सपदेवता सबुद्धानुभावेन सबधर्मानुभावेन सब सङ्घानुभावेन

थी कनिस्ट…ấy थी त maior notöt। चदो ग्यान्व, मां फिर मां फिर ढल, जा क О्हिर अजया ब misाए जाएक बी簡रnhका नहीली को बादक बिखेख बाद बिखेख funded इस पार पहलम बिखेख अशा पद्धतीने आजच्या या मंगलमय प्रसंगी माळीवाडा येथील सरपंच के जे कीर्तिकर यांच्याकडून ही जी नवीन गाडी घेतलेली आहे या गाडीचं आज बुद्धभूमी मावसा येथे बौद्धमाच्या विनयाला अनुसरून भगवंताच्या मुखातून निघालेली बुद्धवचन जे बुद्धवचन मानवाच्या कल्याणासाठी हिता आणि सुखासाठी जे वचन आहे आशीर्वाद गाथा आहे हे आशीर्वाद गाथा या ठिकाणी पठण करून आज या गाडीचे आपण हो या ठिकाणी पूजन केलेलं आहे तर बाजूला आपण बघत आहोत हे इकडे बुद्ध पूर्णाकृती बुद्धांचा पुतळा आहे बाबासाहेबांचा पुतळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तर हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तर हे आपले कीर्तिकर साहेबांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ या बुद्धभूमी मावसाळ्याला हा पूर्णाकृती शिवाजी महाराजांचा पुतळा दिला आणि आपल्या मावसाळा या ठिकाणी होणाऱ्या धम्म परिस्थितीला त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य असते तर आपण बघत आहोत ही आ, आज नवीन गाडी घेतली या अगोदर त्यांच्याकडे अशा प्रकारच्या नऊ गाड्या आहेत आणि जे सी पी दोन आहेत त्याच्यानंतर ही गड बघा थार गाडी आहे तर अशा पद्धतीने आपल्या समाजातील फार मोठे उद्योजक ते आहेत कीर्तिकर साहेब त्यांचा परिवार आहे आणि आज त्यांनी या ठिकाणी बौद्ध धर्माच्या अनुषंगाने या ठिकाणी दोन धर्मगुरूंच्या हस्ते या ठिकाणी अगदी विधिवत रितसर या ठिकाणी पूजा केलेली आहे या पूजेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा कीर्तिकर परिवाराच्या सर्वांच्यासाठी मी एक मंगलकामना मंगलमैत्री करेल की त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये अगदी नेहमी सुख शांती समाधान त्यांना आयुष्य आरोग्य संपत्ती बल प्राप्त होत राहो त्यांच्या हातून धम्मकार्य घडत राहो समाजाची सेवा घडत राहो समाजाचं कार्य घडत राहो आणि बाबासाहेबांच्या चळवळीला त्यांचा हातभार लागो आणि अशाच पद्धतीने मी तर म्हणेन की आज दहा गाड्या झाल्या त्यांच्या दोन जेसीबी तर त्यांच्याकडे पाच जेसीपी व्हाव्या आणखी उदो प्रगती व्हाव्या अशा गाड्या जवळपास पन्नासशे गाड्या व्हाव्या त्यांच्या अशी त्यांच्या प्रति मंगल कामना व्यक्त करतो आणि एक आपल्या समाजाचं एक भूषण निर्माण व्हावं या औरंगाबाद ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये त्यांचं एक एक चांगल्या पद्धतीने एक वैभव उभं राहावं अशी कामना भिक्खू संघाच्या वतीने त्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो नम बुद्धाय जय भीम